नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
संघटनेचे कार्यकर्ते आहोत. आपल्याला
कॅमेरा चालू आहे मग तुम्ही जर आता इकडून या, इकडून या.
मग नाही नाही, ते लग्न आहे ती अडचण माहीत समजू शकतो, पण महत्वाचा विषय काय आहे, आता तुम्ही पण बऱ्याच दिवसापासून हे सगळं बघून राहिले.
कॅमेराचं काही नाही तर काय.
आता आता परिस्थिती अशी तयार झाली की या सगळ्या मार्केट कमिटीची दुरावस्था चाललेली आहे आणि आज असं आहे की पुरं मार्केट खोदून ठेवलं, शेतकऱ्यांना चालायला सुद्धा जागा नाही. तुम्ही आता बघितलं पण असेल. आणि आणि इतकं अतिक्रमण करून टाकलं या वर्ष 2 वर्षामध्ये की हे अतिक्रमण सगळं काढून शेतकऱ्यांचे जे काही बाहेर भरतात ना, रस्त्यावर ट्रॅफिकलाही अडचण होते, शेतकऱ्याच्या मालाची चोऱ्या माऱ्या पण वाढलेल्या आहेत त्याच्यामुळे, आणि नुकसान पण प्रचंड होतं सगळं. तर हे सगळंच्या सगळं मार्केट कमिटीने एवढी जागा घेतलेली आहे, एवढी व्यवस्था आहे, तर मार्केटने मार्केटच्याच जागेत भरवलं पाहिजे ना, बाहेर का भरवलं पाहिजे? आणि याच्यासाठी आपल्याला लढावं लागेल, शेतकऱ्याच्या हक्कासाठी लढावं लागेल. चेअरमन आपल्या घरातला पण असेल ना तरी त्याला माफी नाही. त्याने चेअरमन म्हणून त्याचं काम प्रामाणिकपणे करावं. तो कोण आहे याच्याशी आपल्याला काही घेणं नाही. हां, चेअरमन कोण आहे याच्याशी आपल्याला काही घेणं नाही. आपला विषय शेतकरी आहे आणि शेतकऱ्याच्या हितासाठी आपल्याला लढायचं आहे. चेअरमन आपला फार जवळचा आहे, पण तो काही काम नसेल तर काय उपयोग नसेल. हो.
मालेगाव, आज दिनांक 13/5/2025 रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती आवारातील आरक्षित व इतर भूखंडावर व संरक्षण भिंती तोडून झालेली अतिक्रमणे त्वरित निष्कासित करून कॅटल शेड व इतर सर्व मोठे शेड व गोडाऊन रिकामे करून शेतकऱ्यांच्या शेतीमाल व फळे विक्रीसाठी जागा उपलब्ध करून देण्यासाठी निवेदन देण्यात आले. यावर कारवाई न झाल्यास अन्यथा आंदोलन करण्यात येईल. मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात शेतकऱ्यांच्या शेतमालाच्या मोठ्या प्रमाणावर लिलाव होत असतात. त्यासाठी बाजार समितीने शेतकरी व व्यापाऱ्यांसाठी विविध सुविधा सोयी उपलब्ध करून दिल्या पाहिजेत. त्यासाठी बाजार समितीच्या संचालक मंडळाने शेतकरी व व्यापाऱ्यांच्या हितासाठी नियोजन करून कामकाज पाहिले पाहिजे, अशी अपेक्षा तमाम शेतकरी व व्यापाऱ्यांची आहे. मात्र दुर्दैवाने बाजार समितीच्या आवारात मोठ्या प्रमाणात अतिक्रमणे झालेली आहेत. बाजार समितीत असलेली संरक्षण भिंत तोडून गोडाऊन, दुकाने बेकायदेशीरपणे बांधण्यात आलेले आहेत. कॅटल शेडसारखे शेड भाड्याने देऊन किंवा तेथे अतिक्रमणे होऊन शेतमाल विक्रीसाठी अडथळे आणले गेले आहेत व त्या अडथळ्यामुळे दुर्दैवाने मक्याचा लिलाव हा बाजार समितीच्या आवारात न होता कॉलेज ग्राउंडवर करावा लागत आहे. त्याचा त्रास शेतकरी व व्यापाऱ्यांना होतो. कॉलेज ग्राउंडवर वाहनाच्या रांगाच्या रांगा लागत असल्याने त्याचा त्रास इतर नागरिकांना पण सहन करावा लागत आहे. बाजार समिती आवारात केवळ शुक्रवारी गुरांचा बाजार भरण्यात यावा अशी कायद्यात तरतूद असताना कॅटल शेड हे कसायांना वापरण्यास देण्यात आल्याचे दिसते. कारण कॅटल शेडमध्ये प्रत्येक दिवशी गुरेढोरे बांधलेले दिसतात. कसायांच्या तेथे सतत वावर असल्याचे दिसून येते. हे कसाई बाजार समितीच्या मागील दरवाजातून गुरेढोरे नेऊन बेकायदेशीरपणे विक्री करताना दिसून येतात.
याचा अर्थ बाजार समितीत अशा गैर व बेकायदेशीर कृत्यांना साथ देऊन भ्रष्टाचार करीत असल्याचा आरोप होत आहे. तरी बाजार समितीने बाजार समिती आवारातील राखीव व इतर जागेवरील तसेच कॅटल व इतर शेडमध्ये झालेले मोठ्या प्रमाणावरील अतिक्रमणे हटवून शेतकऱ्यांच्या शेतमालाच्या विक्रीसाठी लिलावासाठी स्वतःच्या हक्काच्या जागा उपलब्ध करून देण्यात याव्यात. कॉलेज ग्राउंड येथे शेतकऱ्यांनी लिलाव करण्याकरिता आणलेला माल शेतकऱ्यांना भर उन्हात घेऊन लिलावाची वाट पाहत बसावी लागते व हा लिलाव जोपर्यंत लिलाव होत नाही तोपर्यंत उपाशी राहण्याची वेळ शेतकऱ्यावर येते. त्याकरिता ही लिलाव प्रथा बंद करून कृषी उत्पन्न बाजार समितीत करण्यात यावा अशा मागणीचे निवेदन उपनिबंधक व कृषी उत्पन्न बाजार समिती यांना देण्यात आले आहे. निवेदन देतेवेळी निखिलदादा पवार, बाप्पू यशवंत बच्छाव, भरतदादा पाटील, बाळासाहेब खैरनार, विवेकभाऊ वारुळे, शेखरदादा पगार, रामलिंग त्रिमुखे, सोमन्ना गवळी, गोटूभाऊ खरे, प्रदीप पहाडे, गोपालजी सोनवणे, गुलाब पगारे, विलास गवळी, गणेश सोनवणे, सुनील उदीकर, दिनेश मांडवडे, जितेंद्र महाजन, प्रवीण पगारे, सुरेश भाऊ गवळी, जीवन हिरे, सचिन पगारे व इत्यादी उपस्थित होते.
सर्व घटनाक्रमामध्ये जर बघितलं, गेल्या 1 ते 1.5 वर्षापासून बाजार समितीमध्ये शेतकरी जो माल येतोय विक्रीसाठी, त्याला विक्री करत असताना आपल्या बाजार समितीमध्ये रस्ते खोदून ठेवले. आता गेल्या 4-5 दिवसापासून जो पाऊस पडतोय तिथे चिखलचं साम्राज्य झालेलं आहे. ज्या शेतकऱ्यांनी जो भाजीपाला आणलेला राहतो त्या भाजीपाल्याला सुद्धा तिथं जेव्हा विक्री करतात त्यावेळेस व्यापाऱ्यांना पूर्ण हेळसांड होते. शेतकरी आणि व्यापारींमध्ये बाजार समितीने जी सुविधा द्यायला पाहिजे त्या प्रमाणात तिथं दिली जात नाही. व्यापाऱ्यांना तिथं पाणी सुद्धा दिलं जात नाही आणि लेडीजला आणि बाहेरगावून जे व्यापारी येतात त्यांना तिथं टॉयलेट आणि बाथरूमचीही सुविधा करण्यात आलेली नाही.
बाजार समितीतल्या जागेवर मक्याचे, जनावरांचे, पशुपक्ष्यांचे जे लिलाव झाले पाहिजे ते न होता ते बाहेर प्रयत्न जागेवर रस्त्यावर होत आहे. त्यामुळे वाहतुकीलाही अडथळा होतो, शेतकऱ्यांच्या मालाचं नुकसान होतं, चोरीच्या घटना वाढलेल्या आहेत, अतिक्रमण देखील वाढलेले आहे. बाजार समितीच्या आवारात अतिक्रमण मोठ्या प्रमाणावर वाढलेले आहे. त्यातल्या त्यात बाजार समिती शेतकऱ्यांचा माल आणून विक्रीसाठी द्यायचा.
शेतकरी राजा उन्हात, जावेद भाई, शेतकरी राजा उन्हात आणि कसाय सावलीत बघा, म्हणजे किती आपण आता 5 मिनिटाचा फरक मध्ये बघितलं.
कृषी उत्पन्न बाजार समिती शेतकऱ्यांच्या कैवारी शेतकरी संघटनेचे सर्व नेते, मालेगाव शहरातील सर्व संघटना, सर्व सामाजिक संघटना, आम्ही मालेगावकर विधायक संघर्ष.
जनावर बी सावलीत, ते बी सावलीत. आम्ही 12 बलुतेदार मित्र मंडळाच्या वतीने असेच संपूर्ण मालेगाव तालुक्यातील ज्या शेतकऱ्याच्या जीवावर हे मार्केटचं दळणवळण चालू आहे, त्या शेतकऱ्या राजाला 4 ते 5 वर्षापासून मार्केट कमिटी पैसा कमवते त्यांच्या जीवावर. आणि तो भूखंड तुम्ही सगळं संपूर्णपणे कसायांची म्हणा, गुराढोरावाल्यांची म्हणा, या तर कोणी जे जे गुराढोरांचे व्यापाऱ्यांची म्हणा, या सगळ्यांचा लाड काय आहे मार्केट कमिटीमध्ये? शासन जो कायदा दिलेला आहे, गोरक्षा हा जो कायदा झालेला आहे, त्यानुसार मार्केट कमिटी का वागत नाही? आठवडे बाजार आपण एका दिवसाचा भरला पाहिजे. आठवडे बाजार झाल्यानंतर कुठल्याही या ठिकाणी पशुपक्षींची विक्री झाली नाही पाहिजे. मागच्या एक महिन्यापूर्वी आपण फार चुकलेले आहात सचिव साहेब. एक महिन्यापूर्वी रशियनचे व्यापारी येतात या ठिकाणी कत्तलखान्यासाठी, तुम्ही त्यांना एक दिवसासाठी बाजार भरून दिला आणि तो बाजार भरून दिल्यानंतर या ठिकाणी मीडियाने दखल घेतली, तरी तुम्हाला असं काही वाटत नाही का? मी तर या ठिकाणी या डायरेक्टर बावडींना तुम्हाला सांगू इच्छितो, या गुराढोरांचा एवढा तळतळा घेऊ नका. गोरक्षा समिती आपलं काम करते. माननीय आयुष्कारजी भुसे साहेबांनी देखील मार्केट कमिटीला आदेश दिला, निखिल दादा आणि जितूभाऊ, की यांनी या आठवड्यामध्ये ह्या डायरेक्टर बावडींनी तो आदेश झुगारून यांनी कसायांना पुन्हा बकरी ईदसाठी एक महिन्याची परमिशन काढून दिली. म्हणजे शासनपेक्षा मोठी झाली काही बावडी. म्हणजे गुराढोरांचं तुम्ही जे तळतळा घेताय याचा तुम्हाला भरावं लागेल. हे गुराढोरा पशु पक्षींच्या बाबतीत जे तुम्ही वागताय हे भरावं लागेल. गोरक्षक समिती जर बघितली, रात्र बेरात्री बिचारी 10-10, 20-20 जनावरं पकडण्यासाठी आपला जीव धोक्यात घालता आणि तुम्ही इथं हजारो जनावरं कत्तलीसाठी त्या कसायांना सलाटर हाऊससाठी मदत करता. म्हणून यासाठी माझी तुम्हाला एक विनंती आहे, शेतकरी राजाचे कैवारी म्हणून आम्ही ज्या शेतकरी राजाचा हा आरक्षण भूखंड होता, हा आरक्षण भूखंड कोणी दिला, काय केलं त्याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही. आज तुमच्या हातात सत्ता आहे, पावर आहे, तुम्ही काही छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांना त्रास देण्याचं काम चालू केलेलं आहे. ज्याची छोटी मोठी दुकान असेल तर आकसापोटी हे काढून घे, ते काढून घे. एखाद्या करणाऱ्या सभापतीचा निषेध असो, मनमानी करणाऱ्या सभापतीचा निषेध असो. यासाठी मी सचिव साहेब तुम्हाला हे सभापती येणार आहेत, जाणार आहेत, या ठिकाणी तुम्हाला ड्युटी करायची आहे, कायद्याने काम करा. आम्ही तुम्ही सगळं स्वागत करू कमिटीचं. आमची मागणी आता एक आहे, हा शेतकरी राजा ज्याच्या जीवावर हे दळणवळण चालू आहे, तालुक्याचे मार्केट चालू आहे, त्याचा माल त्या ठिकाणी उन्हात बसलेला, त्याला ना पाण्याची सोय ना कुठल्या हागण्या मुत्याची सोय, त्याला शौचालय देखील नाही त्या पटांगणावर. त्या गव्हर्नमेंटचं पटांगण पोलीस परेड मैदान आहे. आम्ही पोलीस प्रशासनाला देखील त्या ठिकाणी निवेदन देणार आहे की यांच्याकडनं एक तर मार्केट कमिटीकडनं भाडं वसूल करा. माझ्या शेतकरी राजाची व्यथा बघा, सांगा तुम्हाला व्यथा काय?
कडक ऊन लागतं तिथं. आता 11 वाजता निलाव चालू होऊ राहिला ते शेतकऱ्यांचे.
नाही नाही, ते जेवण खाऊ घरी पद्धतशीर येत.
एक एक जण बोला,
जेवण खावणं
त्या सभापतीन त्या एसी मा बसतच मजार तिडे, त्या एसी मा बसतच साहेब लोक.
एक एक जण बोला, बोला.
सकाळी कमीत कमी 9:30 वाजता तरी निलाव चालू झाला पाहिजे.
आपलं कुठलं गाव आपलं?
शेतकरीने आगार
म्हणजे तुम्ही मालेगाव तालुक्यातल्या आणि तुम्ही मार्केट कमिटीमध्ये माल विकायला आलेले आहेत.
तालुक्यातल्या.
तुमचं वाहन कोणचं आहे?
हे काय
हे बघा अनवर भाई, या तालुक्यातल्या शेतकऱ्याची व्यथा
कसं ना जनावर असले कसं असले सावली
हा
बरोबर, ऊन बरोबर.
शेतकरी लेऊन.
सांगा, तुमचे काय व्यथा अजून?
एक एक रुपया लायकी काढता शेतकरी, एक रुपये काढता,
शेतकरी लायकी काढतात या 1 रुपया मालवर चढतस
अच्छा अच्छा,
एक रुपया एक रुपया माल चढवतात. कारण किती किती 10 रुपये
कमी कमी 5 रुपये तरी बोली बोलायला पाहिजे कमीत 1702.
1700
5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये बोली बोलायला
तुम्ही शेतकरी कुठला?
मुंगशाची.
म्हणजे तुम्ही मालेगाव तालुक्यात, म्हणजे मला मीडियाला सांगणं आहे, माझ्या शेतकरी राजाची व्यथा आहे का?
एसी मध्ये शेतकरी
व्यथा म्हणजे एक एक रुपये बोली बोलतात
त्याच्या दळणवळणवर हा तालुक्यातला
एक एक रुपये काय बोली बोलतात मग शेतकऱ्याचं काही
तुम्हाला मार्केट आता विषय तो व्यापाऱ्याचा वेगळा. एक मिनिट, आज तुम्हाला जे मार्केट कमिटी कडनं काय सुविधा आहे?
काही सुविधा नाही, काही सुविधा नाही.
पाणी तिकडे मार्केट कमिटीमध्ये पाणी आहे, इथं पाणी नाही.
बरं, शिवभोजन मार्केट कमिटी शासनाने दिलेले, त्याचा काय उपयोग आहे तुम्हाला? आता इथून तुम्हाला इथं तुमचं वाहन मोकळं ठेवायचं का जेवायला जायचं?
अहो, इथं ताडपत्री राहते, ती कोणी मारून देतं?
म्हणजे तुम्हाला इथं मार्केट कमिटी म्हणजे शौचालय वगैरेला लघवी वगैरे लागली तर जागा करून दिलेली आहे का?
काही सुविधा नाही.
या शेतकऱ्यांचा व्यथा आहे का?
फार व्यथा आहेत आमच्या, एकदम भयानक आहे.
आणि उगीच परमेश्वरांनी संधी दिली, आम्ही तुम्हाला शिकवण्या इतके मोठे नाही, पण उगीच शेतकरीवर ज्या शेतकरी गटात आपण निवडून येता आपल्याला लाज वाटली पाहिजे. तो शेतकरी उन्हातान्हात या ठिकाणी त्याच्या व्यथा मांडतोय.
निवडण्यापुरते ते काय करतात ते, नंतर काही शेतकरीचं काय हाल आहे काय नाही हाल आहे ते काही कोणी बघत नाही.
जर इथं आपल्याला न्याय मिळाला नाही तर जिल्हा उपनिबंधकांकडे सुद्धा आपल्याला आंदोलन करावं लागणार आहे. हे इथं आपल्याला न्याय देऊ शकत नाही. जर यांना आज वाटलं असतं तर ही परिस्थिती झाली नसती. म्हणजे गुरं ढोरं बांधायला आणि विकायला इथं जागा आहे आणि जो शेतकरी खरा मालक आहे राज्याच्या देशाचा, त्यांना मात्र पाण्या पावसामध्ये उन्हातान्हात त्या कॉलेज ग्राउंडवर माल विकावा लागतो. लाज वाटायला पाहिजे बाजार समितीला. आणि एक लक्षात असू द्या, ज्यावेळेस आपण काही बाजार समितीमधले लोक शेतकरी इथं माल विकायला जातात, तिथं जवळच ईदगाह आहे, लक्षात असू द्या. उद्या जर काही त्याला धोका पोचला त्या ईदगाला, त्याची काही छेडछाड झाली, कळत न कळत काही विटंबना झाली, याची सर्वस्वी जबाबदार सचिव, सभापती आणि जिल्हा उपनिबंधक आणि तालुका उपनिबंधक राहतील, याची दखल घ्यावी. याची आम्ही जबाबदारी घेणार नाही. उद्या जर ईदगावर काही राडा झाला, काही कळत न कळत त्याची काही विटंबना झाली, त्याला सर्वस्वी जबाबदार ही बाजार समिती असेल, सचिव असेल.
जय जवान जय किसान. शेतकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे.
जय जवान. शेतकऱ्यांच्या मालाला लात मारणाऱ्या सभापतींचा, शेतकऱ्यांच्या मालाला लात मारणाऱ्या सभापतींचा, या मार्केट कमिटीचा, या बाजार समितीचा.